शैलेश काय करणार?
मोदीनं जी एस टी कर लागू केला, तुतारी वाजवायची यंदा.
आम्ही दादा मामा मागं चलतो.
त्यांना माहित नाही का?
उद्या आम्ही दादाकडे जातो, मामाकडे जातो आणि कामं करून घेतो आम्ही.
शेतकऱ्याची पोराची शेती सोडून कंपनीत कामाला जाते.
मी धैर्यशील पाटलाची तुतारी वाजवणार, ह्याच्यापेक्षा काही जास्त बोलत नाही.
ऑपरेशन कुठे केले तुम्ही?
इथं माढ्यात.
कोणाच्या मार्फत?
हे बबन दादा मार्फत.
आमदार आमदार म्हणलं तर शिंदे, संजय मामा शिंदे.
त्यांच्यावर का अडचण आली लगे पक्ष बदलते ते, लगे मतदारांनी त्यांच्या मागे बदलायचंच का?
मतदान आम्ही दादा मामा मागं चलतो, पण आमदारकीला चलतो. लोकसभेला आम्ही शरद पवारच धरणार, कारण की आमच्या इकडं निंबाळकर काय आलेले नाहीत, कोणचं काम केलेलं नाही. आणि मोहिते पाटील असताना आपल्या इकडले, त्यामुळं आम्ही मोहिते पाटील आणि शरद पवारलाच मतदान देणार. मग आमदारकीला काय असेल ते खाली दादा मामाला देऊ.
लोकांच्या ऊसांची व्यवस्था झाली काय, त्याच्यामुळं मामाचं म्हणजे कार्य चांगलं दिसतं ना, त्याच्यामुळं मामाचं हे राहणार इकडं.
मग आता सद्यस्थितीला तर जे मामांचे गत पंचवार्षिकमध्ये विरोधक म्हणून रणजितसिंह निंबाळकर होते, तेच आता मामांकडं ह्या मामांच्या गटाकडे आलेत किंवा ह्या पक्षामध्ये महा महायुतीमध्ये त्यांचा प्रवेश झालेला आहे. तर मग मामांकडं बघून निंबाळकरांना मत देणार तुम्ही का?
मतदान तुतारीला होणार.
तुमचं वैयक्तिक मतदान
तुतारीकडं.
मग ह्याच्या मागचे कारण काय?
ह्याच्या मागचे कारण म्हणजे कसं आहे की खासदार आतापर्यंत आपल्याला कोण आहे तेच माहीत नाही. आमदार माहीत आहे पण खासदार आतापर्यंत माहीत नाही. पाच वर्ष निवडून गेला तेव्हापासून अजून तर आलेला नाही.
लोकसभेचा जर विचार केला तर सध्या आमच्या भागात निंबाळकरांना म्हणजे काढायचं काम नाही, पण जो काय आमचं काम असतं ते ते आमचे दादा मामा करतात. आम्हाला काय खासदारकीला कोणाची भेटायची गरज पडली नाही आजपर्यंत. जो स्थानिक कुठला प पाण्याचा प्रश्न असू द्या, पोलीस स्टेशनचा असू द्या, कुठल्या लाईटीचा असू द्या, आम्ही दादाकडे जातो, मामाकडे जातो आणि कामं करून घेतो आम्ही. तेव्हा आम्हाला खासदारकीचा काय समज आला नाही आजपर्यंत. पण आता वरला जर विचार करता तर आम्हाला केंद्रात मोदी सत्ता पाहिजे आणि दादा मामा बी तिकडं असल्यामुळं आम्हाला नाईलाजानं न निंबाळकरला मत द्यावं लागतं आहे. नाईलाजानं काम आता त्याची काढीच नाही ते, पण दादा मामा आहेत आणि दादा मामा सांगतात म्हणून फक्त आम्हाला निंबाळकरला मत द्यायचं आहे.
ते मी कामाच्या बाबतीत व्यक्तीचं माझ्या मनातूनच मी शिक्का टाकणार. मी जाहीर करून कोणाला सांगणार नाही. मी सांगणार माझे मला माहीत आहे ना कोणामुळं काय आपलं फायदे झाले, ते तोटं झालं आहे, काय झालं आहे.
मग तुम्ही पक्षाला बघून टाकणार का व्यक्तीला बघून मतदान करणार?
व्यक्तीला बघून.
व्यक्तीला बघून. तुमचं काय बुवा काय मत येत आहे सध्या जी घडामोडी चालू आहेत त्या राजकीय अनुषंगाने काय चालू आहे?
आता वैयक्तिक असं काय कोणता पक्ष सांगायला राहिलेला नाही.
हां,
म्हणजे हा माणूस निष्ठावंत या पक्षाचा आहे असं बोलताच येत नाही. त्याच्यामुळं मतदार जाणकार मतदारानं त्या वैयक्तिक जो काय उमेदवार आहे त्या उमेदवाराच्या कार्यकारिणीवरच अवलंबून मतदान करावं. अंधविश्वास ठेवून किंवा एक मी निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून अशी परिस्थितीत कधी मतदान करू नये. आपले आपले वैयक्तिक ज्याच्याकडे निष्ठा आहे किंवा काही श्रद्धा आहे त्याच माणसाला मतदान करावं आणि त्याने मतदान यंदाचं पार पडावं असं मला वाटतं.
म्हणजे पक्षावर काही विश्वास तुमचा राहिलेला नाही?
पक्ष कोणता कसा
पक्षावर विश्वास राहिलेला नाही म्हणजे व्यक्तिनिष्ठतेवर हे मतदान होणार आहे असं.
हां, व्यक्तिनिष्ठ मतदान करावं. व्यक्तिनिष्ठ जी काही व्यक्तीची जी काही तळागाळात कार्य करण्याची क्षमता आहे त्याच्यावर अवलंबून मतदान करावं. कोणताच पक्ष आता निष्ठावंत किंवा कोणता प कार्यकर्ता या पक्षाचा म्हणून सांगता येत नाही. सारी भेळमिसळ झाल्यामुळं निष्ठा कोणाकडे राहिलेली नाही.
बर,
आपलं शेतीच काय करणार आपले
हा नाही की बोला की तुम्हाला काय वाटतं ते सांगा.
काय आता बघा, पक्ष आम्हाला योग्य रीतीने म्हणलं तर म्हाताऱ्याचा मी ह्या बऱ्याने निवडून देणार आहे माढा तालुक्यातनं तरी. वरचं काय आम्हाला कळणार नाही काय, पण माढा तालुक्यातनं तर निश्चित मोहिते पाटील येते आम्हाला एवढं माहिती आहे.
बर, म्हणजे
गेल्या पंचवर्षाला जे खासदार निवडून गेलं इथनं हे माघारी मेले का नाही ते तर बघा आल्या का किंवा बाबा काय कुठं काळ नळ अडचण किंवा कुठलं गोष्टी बघण्याकरता एक चक्कर गावाला पाच वर्षामध्ये देऊन भेट देऊन दिले का असे काय?
हम्म बर,
की सरकार हे जनतेला हे होईना मोठा नाही केलं. आम्ही जर पाटलाची तुतारी वाजवणार हो, ह्याच्यापेक्षा काही जास्त बोलत नाही.
केली का नाही? पाणी नदीचं आम्हाला महिनाभर जातो जास्त, ही कारखाना महिनाभर आधीच उपसून नेतोय. चोवीस तास त्यांच्या मोटर चालवायच्या. आमच्या शेतकऱ्यात कोण जाणार आहे? आमच्या आठ तासात आठ तास चालू देते, चालू देते का ना? हा,
तुम्हाला काय चांगली कामं चांगली
कोणाचे चांगले काम? कोण दिसतंय तुम्हाला चांगला काम करणारा? मतापुरती चांगले आहे ते सगळीच, मतापुरती चांगली आहे ती. मला अडीच एकर रान आहे, हा, मला रेशन बंद आहे. का बंद आहे?
रेशन बंद आहे?
हा.
किती महिने झाले?
पंधरा वर दहा वर्ष होऊन गेली, रेशन नाही मला.
कसलं पिवळं कार्ड आहे का?
कसलं केसरी कार्ड आहे.
बर.
अडीच एकर रान आहे, ती बी नदी या कडेला वाहून जाते. काय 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 खायचं मग?
तुमचं मत मतदान करणार तर आहे का तुम्ही?
काय करणार, बहिष्कार टाकला तर गावातले लोक ओढून नेते, चला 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 करून.
तरी पण तुम्हाला कुठला पक्ष चांगला वाटतो बाबा?
काय पक्ष चांगल्या पक्षाला कोण टेकून जातो? उद्धव ठाकरे चांगला होता तर त्याला हाकलून लावलं या देवेंद्र फडणवीसनं. लावलं का नाही सांगा तुम्ही?
मग तुमचं मत कोणाला? उद्धव ठाकरेच्या?
नाही नाही, आमचं मत तुतारीला.
तुतारीला.
हा.
भाजप सरकारनं असं केलंय की कुठलाच पक्ष नीट ठेवला नाही, घराघरात भांडणं लावली. त्यामुळं लोकात आर्थिक अडचणी भरपूर असल्यामुळं महागाई भरपूर वाढली आहे, कांद्याला भाव नाही, पुढारीला कुठल्या नीट ठेव व्यवस्थित ठेवलं नाही. समधी लोक बबनदादा आमच्यात मानणारे लोक आहेत, पण न इलाजाने भाजपला मत करायची अवस्था समजा लोक चालू आहे सध्याला.
म्हणजे लोकसभेवर ह्याचा परिणाम होणार आहे, विधानसभेवर नाही असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
तसं होणारच आहे. लोकसभेला बबनदादा लो लोकसभेला खासदारकीला लोकांचं भावनाच अशी आहे की बी जे पीच्या विरोधात मत करायची, आणि आमदारकीच्या वेळेस बबनदादा मानणारी लोकसंख्या, काम चांगलं आहे आमदारचं, त्यामुळं आमदारकीला मत आपोआप पडणार.
पण आमदार सुद्धा मित्र पक्ष म्हणून भाजपमध्ये घटक पक्षच आहेत ना अजित पवारांचे.
पण ऐकायला तयार नाही ना, लोकांची मनस्थितीच नाही तशी की आमदार लोकांवर दबाव टाकून ईडी सीडीचे दबाव टाकलेले आहेत, कारखानदारी चालवायची एवढी सोपी नाही, त्यामुळं त्यांच्यावर आर्थिक दबाव टाकायचा चालू आहे.
तुमचं काय मत आहे दादा?
काय नाही, तुतारी वाजवू ह्या वरच्याने एकदा.
वाजवणार घेतली तुम्ही?
शंभर टक्के शंभर टक्के, त्याच्यात बदल नाही.
तुझं काय मत?
मोदीचं म्हण माझं म्हणणं कसं आहे, मोदीनं जी एस टी कर लागू केला, तुतारी वाजवायची यंदा.
त्या सरकारकडून आपल्या अपेक्षा काय असाव्यात?
आता काय अपेक्षा आहेत आपली? शेतकऱ्याला अपेक्षा काय, त्यांना उचलून धरल्याच अपेक्षा आहे, दुसरं काय
काय म्हणजे शे शेतकऱ्याला उचलून धरायचं म्हणजे
काय
काय करायचं विश्लेषण म्हणजे त्याचं काय?
आता काय करतो ते आता त्याच्यावर अवलंबून आहे सरकारवर, काय शेतकऱ्याला करतोय ती. कांद्याला भाव कशाला जवारी म्हणा, काय बाकीचं काय असेल ते पाहिजे.
म्हणजे हमी भाव तुम्हाला पाहिजे
माहित नाही का आहे ती, त्यांना माहित नाही का?
काय माहित, आम्ही पहिल्यांदा
अहो पण काय चाललंय तुम्हाला माहित आहे, पहिल्यांदा जरी इथं आला असला ते काय चाललंय सगळ्यात माहित आहे महाराष्ट्रात देशात.
तुमचा राजकारणावरती विश्वास उडाला आहे का?
हा, उडाला उडाला. कुठलं कोणाला कसं विश्वास आहे सांगा.
काय कुठल्या कारणामुळे विश्वास?
न न कुठलं कसा विश्वास ठेवायचा?
म्हणजे पक्षांतर जे सतत घडतंय त्यामुळं.
सतत पक्षांतर घडतंय, त्यांच्यावर का अडचण आली लगी पक्ष बदलते ती, लगी मतदारांनी त्यांच्या मागे बदलायचंच का?
मग तुम्ही ठाम कोणावर तरी असाल ना?
हा ठाम आम्ही आता ह्या शरद पवाराच्या मागं ठाम.
तुम्ही म्हणजे पक्षावर नाही.
पक्षांना व्यक्तीवर व्यक्तीवर पक्षी नुसते आश्वासन देते ती. कांद्याला भाव काय आज तुम्ही सांगा?
हम्म.
निर्यात बंदी उठवली असती त्यांना तर शेतकऱ्या पैसे झाले नसतं का? व्यापाऱ्याचा कांदा डाळिंबाच्या खोक्याने पॅक करून पाय पाठीला बाहेर, म्हणजे व्यापाऱ्याचे पैसे गेले ह्यांना, शेतकऱ्याला पैसे केले का?
हम्म.
गुजरातचा कांदा आज पांढरा कांदा एक्सपोर्ट होतोय, पण आमचा महाराष्ट्रातला होत नाही.
तुमच्या म्हणजे अपेक्षा भंग झाला.
आम्हाला अपेक्षा अपेक्षा बंद झाल्या, कुठल्याला हमी भाव नाही, काय नाही. सोयाबीन आज काय परिस्थिती आहे सोयाबीनची?
हम्म.
तेल वाढलं, सोयाबीन रिटर्न झालं.
शेतीमालाला भाव.
शेतीमालाला भाव नाही, मजुऱ्या वाढत गेल्या, महागाई वाढत गेली, गॅस वाढला, पेट्रोल वाढलं, डिझेल वाढलं, खताच्या किमती वाढल्या.
बरोबर.
मग त्या उत्पन्नापेक्षा खर्च जास्त व्हायचा, शेती करून अर्थ नाही ना. शेती पडक राहिलेली परवडती, अशी परिस्थिती झाली आता.
तुम्ही खासदारांकडे कुठली मागणी केलेली होती का?
खासदार गेल्या वेळी निवडून दिला, पुन्हा आलाच नाही इकडे. कशी मागणी करावी? खासदारच कसला माहीत नाही. फोटो तुमच्या टी व्ही चॅनलवर बघितल्या लोकांना, मिशावाला उच्ची धपाट तेवढाच.
दर्जेदार आणि रोखठोक बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.